तर मित्रांनो सिंधुदुर्ग किल्ला आपण फिरून आलो. तर सिंधुदुर्ग किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
नक्कीच कळवा, सपोर्ट करा.
आता जाऊया आपण पुढे. आपण काही एंड करत नाही आहोत, कारण का <laughs> कारण का आपण आता कंटिन्यू इकडे कंटिन्यू तीन दिवस आहोत, तर आपले ब्लॉग कंटिन्यू येतील.
माझं एक नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा, मंदार कदम नावाने. फिरायला नाही भेटलं.
तर आपली ही कोकणातील एक सिरीज म्हणजेच मालवण ट्रिप, मालवण सी मालवण सिरीज तुम्ही नक्की बघा. चला जाऊया. तर चला मंडळी, आपण बघितलं तिकडं सिंधुदुर्ग किल्ला बघितला आता, आणि आता चाललो आपण ते म्हणजेच जो छत्रपती शिवाजी महाराजांचा
त्या पुण्यवरनं चालत आहे पाहिजे त्यापेक्षा. हा स्वारगेट नाही.
महाराजांचा किल्ला स्मारक.
स्मारक आहे तिकडे चाललो. जो नवीन बांधला होता मध्ये तो पडला होता, त्याच्यानंतर पुन्हा एकदा बांधलाय. तिकडे चाललो आपण, बघूया, तुम्हाला दाखवतो. आपण लांबून तर बघतच आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरून, आता जवळ जाऊन बघूया. चला इकडे बघा सर्व बसलेत मस्त की आरामात.
आणि आम्ही आता चौ
आम्ही चाललो, गाडी आमची एकदम तापले मजबूत, पण आम्ही आता एसी लावले, जरा गार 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 कडक वाटतंय.
हा बोल. राईट. हा हा बोल.
लेफ्ट लेफ्टला सर. तर इकडे बघा आपण आता आलो ते म्हणजेच राजकोट किल्ला इकडे आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे इकडे. आणि आता आपण इथून जातोय. इकडे हा किनारा बघा, हा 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 खरंच भारी, खूप भारी, म्हणजे खूपच भारी वाटतंय. जाऊया आता आपण बघूया. बघा राजकोट, राजकोट किल्ल्याकडे तर आलोच आपण.
दोन ते तीन दिवस गोवा गोवा जाऊन
छत्रपती शिवाजी महाराजांचा आतमध्ये स्मारक आहे.
चला.
बघा आतमध्ये आलोत आपण. इकडे तटबंदी वगैरे आपल्याला बघायला मिळते मस्तपैकी. तर इकडे महाराजांच्या स्मारकाच्या आधी आपण आल्यानंतर एक मंदिर बघतो आणि या मंदिर हे मंदिर जागृत देवस्थान आहे. तर इथे आपल्याला महादेवाची पिंड बघायला मिळते, त्याच्यानंतर शंकर भगवानांची मूर्ती बघायला मिळते, प्रतिमा. खूपच सुंदर मंदिर आहे मित्रांनो, छोटंसं मंदिर आहे पण खूप भारी आहे. इकडे आपल्याला देवीची प्रतिमा बघायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे बघ किती उंच आहे. लांबून आपल्याला केवढंसं वाटवतं, पण इथे आल्यानंतर समजते किती उंच आहे ते. खूप भारी आहे मित्रांनो. आणि इकडे आपल्याला सिंधुदुर्ग किल्ला इथं समोरच, आपण त्या साईडने मागाशी बघवतो. हे बघा इकडे आल्यानंतर मित्रांनो बघितलं आपण खूप मोठा महाराजांचा स्मारक.
ए हे हे जखमी झाले.
तर चला आपण चालू आता पुढे, बघूया अजून आपल्याला काय काय बघायला मिळते पुढे गेल्यानंतर. आपण अजून कुठे जाणार आहोत ते माहिती नाही कुठे जाणार आहोत, पण आज जाणार आहोत. तर चला खूप मजा येणार आहे.
इथे तर फालतू.
तर मित्रांनो दुपार झाली आता, आपण बरंच फिरलोय, तुम्ही बघितले असेल व्हिडिओ आपली. इकडे बघा आता आपण जेवायला बसलोय दुपारचं. आपण मटका अंडी मागवले, चिकन अंडी. इकडं हा इकडे आमचा व्हेज आहे, उपवास आहे, व्हेज आहे. आम्ही मस्त की चिकन बिकन एकदम सनसनीत मालवणी चिकन खातोय जरा, बघूया.
हा आमचं हे
चला भेटूया डायरेक्ट नंतर व्हिडिओमध्ये. आता आपण सकाळपासून फिरलो इकडे आणि सिंधुदुर्गला आपण फिरलो, किल्ला वगैरे बघितला. त्याच्यानंतर अचानक प्लॅन झाला तर गोव्याला जायचा. तर बघूया आज आपण, आजची नाईट आपली गोव्याला आहे. आणि ट्रेन आम्ही कसला आलो आहे का म्हणजे दहा पंधरा मिनिटच होती फक्त आम्हाला आणि खूप अंतर कापायचं होतं. इकडे बघा पॅकिंग पिकिंग फुल, असं वाटतं की बाहेरच कुठेतरी चाललो आहे. हे बघा मस्त की आराम करते जरा, जेवून बिवून ताणली ना आता, जेवून आणि जेवूनच निघालो, कारण का गोव्याला जायचा प्लॅनिंग होता. तर निघाले अचानक झालं आहे प्लॅनिंग. तर बघूया निघालो आणि इथे इथं आल्यानंतर समजलं की ट्रेन लेट आहे. तर ट्रेनचा वेट करूया आपण. ट्रेन आल्यानंतर आपण जाणार आहोत गोव्यामध्ये आणि गोव्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी गोव्याचा सीन कसा आहे आणि गोव्यामध्ये कुठे काय आहे ते बीच वगैरे गोव्याचं. तर चला बघूया आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा, खूप धमाकेदार व्हिडिओ व्हिडिओ असणार आहे, कारण का आपण मी सुद्धा पहिल्यांदा चाललो आहे. चला सिंधुदुर्गला आलो. सिंधुदुर्गला आल्यानंतर बापरे, पहिल्यांदा असं कोकणातील एक असं सुंदर रेल्वे स्टेशन बघितलं असेल जिथे एवढं भारी. इकडे बघा काय रेल्वे स्टेशन आहे, काय खतरनाक वाटतं इकडे मित्रांनो. एकदम शांती, जास्त माणसं नाही पण एकदम शांत वाटतं आणि शांत वातावरणामध्ये खतरनाक खरंच खूप भारी वाटते. तर चला मी सुद्धा निघालो आहे कोकणच्या नवीन सिरीजवरती, म्हणजेच नवीन दौऱ्यावरती. तर आपला कोकणचा हा दौरा कसा असेल या तीन दिवसामध्ये समजेल तुम्हाला. तर प्लीज सपोर्ट करा भावांनो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच मी तुम्हाला कोकण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला हे बघा, तर आपण मगाशी रेल्वे स्टेशनवर होतो, पण रेल्वे स्टेशनचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण का रेल्वे ट्रेन जरा लेट होती, म्हणून आम्ही जरा आता गाडीने जायचा प्लॅन केला. तर हे बघा आपली गाडीच घेऊन चाललो आपण आता डायरेक्ट गोव्याला. बघूया जाऊया पुढे आणि खूप मजा येत आहे. चला रस्ते एकदम टॉप टॉप हायवे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा बघा एकदम सनसनीत हायवे आहे, खतरनाक हायवे, एकदम टॉप हायवे. आमचा ड्रायव्हर बघा, हा बघा मायला दणदणीत ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आहे आमचा, <laughs> फुल पॉवरफुल ड्रायव्हर.
गाडीवर काटा लावताय.
तर मंडळी आम्ही आता टोल गेट पास करून गेलो होतो. हा आमचा विशाल पाटीकडे बसलाय. गोव्याला जायची लई इच्छा होती, आज आलाय गोव्याला. आईला काय ऐकत नाही बाई आज. आणि आमचा शेठ वाघ झोपला, वाघ झोपला, वाघाची चार्जिंग उतारली, वाघ फुल थांबला आता. इकडे बघा बंधन विकी कुठे गेला, विकी इथं आहे. आणि हा आमचा ड्रायव्हर आईला समोर बघा झाला बाहेर एकदम आईच्या गावात एकदम खतरनाक खतरनाक भारी वाटते. लॉरीवाला लॉरीवाला कुठे चालला? हा सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर उगवला नाही आता, सूर्य डुबायला आता. हा बघा सूर्य डुबायला. इकडे बघा, इकडे बघा गाड्या बघा कशा आहेत. आईला गोव्याचा हायवे एकदम खतरनाकच हायवे एकदम.
नारळाची झाडं दिसायला लागली.
गोव्याची नारळी झाडे दिसायला लागली. कसली झाडे दिसायला लागली अर्जन?
हो भारी. हो बाजूला.
सुपारी पोपळीच्या बागा दिसायला लागल्यात. इकडे बघ, बारकी बरोबर कशी खेळताय ती बघा. हा काकाला जवानीला काका तो पोट बघा पोट <laughs> आईच्या गावात तिची बटना बिटना खोलून काका एकदम फुल फायर मध्ये गेले होते. बघा आपण बघा कुठे होत आता. हे बघा दोन साईडला डोंगर बघ कसे आहेत आणि इथे बांध घातलं इकडे बघा.
धरण बांधलं ना.
आणि हे धरण बांधल्यावर का, हे जर बांधलं नसतं डायरेक्ट खाली या रस्ता गायब. आईला व्ह्यू बघा, फक्त समोर व्ह्यू बघा आता, कारण का आपल्याला आता सूर्य दिसणार आहे. हा बघा, हा बघा, हा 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 खतरनाक असा व्ह्यू दिसतोय आपल्याला, एकदम सुंदर आणि अप्रतिम असा व्ह्यू दिसतोय आपल्याला. आपण चाललो गोव्याला. हा हा चला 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 मित्रांनो, खरंच खूप भारी वाटतंय, कारण का पहिल्यांदा चाललोय गोव्याला, ती पण गाडीने. आ इकडे एरिया बघा बघा, आईच्या गावात खतरनाक पहिल्यांदा आलो इकडे बघा. हा ब्रिज बघा, नुसतं ब्रिजच ब्रिज दिसतंय गाड्यांचं इकडे बघा. हे बघा हे बघा नुसतं ब्रिजच ब्रिज. हा आईला नक्की हा हा कुठला ट्रेनचा आहे का गाड्यांचा काय माहिती, ट्रेनचा वाटेल ना, काय माहिती ट्रेनचा आहे गाड्यांचा काय माहिती. लय डेंजर लय डेंजर लय डेंजर माझ्या आईला. खरंच मित्रांनो
कोकणच आहे.
अजून नवीनच एक्सपिरियन्स, पहिल्यांदाच गोव्याचा जर विचार कधी केलाच नव्हता, तर आज फायनली गोव्याला आलो आहे. तर व्हिडिओ आपल्या खरंच पूर्ण बघा आणि व्हिडिओना सपोर्ट खूप सपोर्ट राहू दे तुमचा.
बंगाल.
आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा.
नाव कसं?
तर चला जाऊया गोव्याला गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो अजून. इकडे ती व्ह्यू बघा, आईच्या गावात खतरनाक व्ह्यू दिसतोय इकडे. हा बघा हा बघा इकडे बघा, नुसती हिरवं हिरवं.
साईडने पाणी होता.
हे बघा खतरनाक व्ह्यू आईच्या गावात पहिल्यांदा बघितलं असला लाईफ मध्ये आपण आपल्या. पुढे बघूच, पण आज पहिल्यांदा बघितलंय. हे बघा, इकडे बघा काय व्ह्यू वाटतोय मित्रांनो, काय व्ह्यू वाटतोय. हा मंदिर बघ कसला वाटतोय बघा, रामकृष्ण हरी माऊली, खतरनाक मंदिर आहे, एक नंबर मंदिर, आवडला आपल्याला. इकडे बघा मित्रांनो, इकडे बघा गोव्याच्या बिल्डिंग बघा.
आपण आलो आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं आपल्याला. महाराजांचं दर्शन झालं का एकदम कसं दिवस एकदम भारी जातो. जाऊया आता एकदम बघूया.
जास्त इकडं आलं नाही होतं राजे.
गोव्याला पोहोचलो ते तुझा काही विचार होता की तू वाटला होता ना कधी पहिल्यांदाच पहिल्यांदा वाटला होता कधी येऊ.
पहिल्यांदाच आलोय आम्ही. वाटलं नव्हतं आयुष्यात कधी येऊ गोव्याला म्हणून.
चला जाऊया आपण, जरा सामान वगैरे घेऊया, कारण का आपल्याला जेवण वगैरे बनवायचं आहे रात्री. दाखवतो चला. थांबलो होतो आणि कारण का जरा सामान विके दाखवा जरा. सामान घेतलं इकडे बघा आपल्या रात्रीला बनवायला. जेवण आपण बाहेरच बनवणार आहोत. आपण टेंट वगैरे सर्व आणलं इकडे बघा. हे बघा आपली गाडी इथे पार्किंग केली आहे. हा सर्व आता इकडे बघा, हा व्ह्यू बघा फक्त. हा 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 लँडिंग गोव्याला झाले आपली मित्रांनो. खरंच खूप भारी वाटते, कारण का हा वेगळाच एक्सपिरियन्स आणि खरंच खूप भारी वाटते.
झालेलं नाही ते पाहिजे ते ना दिसतच नाही.
चलो आपली गोव्यामध्ये एंट्री झाली एकदम खणखणीमध्ये. इकडे बघा, हा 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 <clears throat> गोव्यामध्ये आल्यावर पूर्ण एकदम गोवा सिटी एकदम पूर्ण अं, बोलतात ना एकदम साफ वाटतो गोवा इकडे, एकदम क्लीन वाटतो गोवा, खतरनाक वाटतो मित्रांनो. इकडे बघा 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 गोवामध्ये आल्यावर मंदिर बघा, आईच्या गावात कसला मंदिर आहे यार, खतरनाक व्ह्यू बघा फक्त मंदिराचा. हा हा जबरदस्त. श्री लिंगबाड देवस्थान, शंकर भगवान महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. कसलं मंदिर आहे यार. बघा आपण फायनली आलो आता बीचवर चाललो, बागा बीच. आणि इकडे बघा बाप रे दुकान बघा, हे बघ तेजस, हे बघ, हे बघा गोव्याला नंतर हे बघा फक्त तुम्ही साईडला बघतोय आपण नुसतं. हे बघा दुकानच दुकानं बघतोय. आणि इकडे बघा आजच्या गावात डेंजर सगळा सीन, गोव्याचा सीन बघा, गोव्याचा सीन आईला खतरनाक खतरनाक. आईला इकडे बघा लाइटिंग बघा, लाइटिंग बघा, डेंजर डेंजर भावानो, डेंजर खरोखर लय डेंजर. का पोचलो आपण गोव्याला आईला. हा.